आंब्याची डहाळी आहे.
अच्छा.
त्याचप्रमाणे आपल्याकडे पैठणीचं चौरंगाचं कव्हर आहे.
वाव, हे खूप सुंदर आहे.
त्याला मॅचिंग असं बॅकड्रॉप देखील आहे आपल्याकडे.
Very good. हे ओ मस्त, खूप सुंदर.
पट्टी आहे दरवाजाच्या बाहेर लावण्यासाठी 3 पट्टीचा असा सेट आहे.
हां, नमस्कार. तर आज आपण आलो आहोत चिंतामनी कलेक्शन अँड घेऊन आले आहेत आपल्याला. आता दसरा आणि दिवाळी जवळच येत आहे, तर त्यासाठी तुम्हाला कलश सजवायचा असेल, तोरण हवं असेल किंवा फ्रीजसाठी मॅग्नेट किंवा सगळ्या प्रकारच्या वस्तू आपल्याला डेकोरेटिव्ह दरवाजावर रांगोळी हवी असेल किंवा कवर हवं असेल तर पूर्णपणे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे उपलब्ध भेटतील. तर प्लीज हा व्हिडिओ पहा आणि या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि या Ashwini Shinkar आणि आपल्या चिंतामणी कलेक्शनला नक्की भेट द्या.
मी Ashwini Shinkar, Chintamani collection, Kalyan.
Okay, आता आपण स्टॉलवर काय काय ठेवलं आहे. नवरात्री येत आहेत आणि दिवाळी येते, त्यासाठी खूप छान छान वस्तू तुमच्या स्टॉलवर आहेत. सो प्लीज आपण पाहूया त्या काय काय आहेत. चला.
आज माझ्याकडे आहे समई आसन आहे. यावर तुम्ही समई ठेवू शकता, कलश ठेवू शकता. त्याचप्रमाणे आता नवरात्रीचा दिवा सुद्धा ठेवू शकता. त्यामध्ये व्हरायटी पण आहे, साईजेस पण आहेत आपल्याकडे.
ओके. हां
कळसाची साडी देखील आहे खणाची.
हां. आणि काय स्टार्ट आहे ते?
350 पासून स्टार्टिंग आहे. आंब्याची डहाळी आहे.
अच्छा.
त्याचप्रमाणे आपल्याकडे पैठणीचं चौरंगाचं कव्हर आहे.
वाव, हे खूप सुंदर आहे.
त्याला मॅचिंग असं बॅकड्रॉप देखील आहे आपल्याकडे.
Very good. हे बॅकड्रॉप आहे ना? वा. आणि दोन्ही मिळून काय प्राइस असेल सेटची?
हा 2100 रुपयाचा कव्हर आहे, बॅकड्रॉप आहे.
2100ला.
त्याचप्रमाणे आपल्याकडे टेबल मॅट्स देखील आहे.
वाव वाव,
खणाच्या टेबल मॅट्स आहेत.
खूप सुंदर. आणि ह्या कशा आहेत?
हा 550ला जोडी.
जोडी आहे की?
खणाचं एम्ब्रॉयडरी केलेलं तोरण आहे आपल्याकडे.
ओ मस्त, खूप सुंदर, खूप सुंदर.
त्याचप्रमाणे आपल्याकडे उंबरठा पट्टी आहे दरवाजाच्या बाहेर लावण्यासाठी 3 पट्टीचा असा सेट आहे.
हां,
हे तुम्ही उचलून ठेवू शकता घरामध्ये सणवारच्या वेळेला चौरंगाच्या आजूबाजूला लावण्यासाठी किंवा घरामध्ये पण डेकोरेटिव्ह आयटम म्हणून तुम्ही वापरू शकता.
बरोबर बरोबर. यूज करू शकता. रांगोळी लावायची गरज नाही.
त्याचप्रमाणे हे आता नवरात्र आहे, कुमारिका पूजन, सवाष्णांची ओटी वगैरे भरतात, तर त्यासाठी बरेच छोट्या छोट्या रांगोळ्या आम्ही बनवून ठेवल्यात. पावलं आहेत, शुभलाभ आहे, श्रीम, ओम, पावलं, स्वस्तिक असे बरेच प्रकार बनवून 150ला जोडी आहे.
हां, खूप सुंदर. आणि काय प्राइस आहे याची? वा, खूप सुंदर.
fridgemagnets मध्ये भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे.
हां, मस्त. आणि हे कसं आहे fridgemagnets?
हे पण 150 जोडी आहे.
जोडी आहे. ओके.
त्याचप्रमाणे आपल्याकडे स्वामींचं नेमप्लेट आहे
हो, मस्त.
विथ LED lights आहेत. हे रिअल स्टोन पासून बनवलेले आहेत.
हं, हं. हां.
हे हँड पेंटिंग आहे सगळं. तसंच हे लीव्ह सुद्धा हँडमेड आहेत. हे वटवृक्ष आहे,
ओ वाव, खूप सुंदर.
हँग पण करू शकतो आपण त्याला.
अच्छा, हे हँग पण आपण भिंतीवर असं वाटलं तर ठेवू.
हा, आणि हे LED स्ट्रीपची 1 इयर वॉरंटी देखील आहे.
अच्छा, 1 इयर वॉरंटी आहे.
त्याचप्रमाणे लहान साईज मध्ये देखील आहे आपल्याकडे.
हां.
स्टोन सिरीज मध्ये आपल्याकडे नवरात्रीसाठीचा दिवा आहे,
अच्छा, तो अखंड दिवा आपण लावतो तो.
अखंड दिवा.
हो, अच्छा. हां.
त्यामध्ये लहान साईज देखील आहे.
हां.
खलबत्ता मुसळी, त्याचप्रमाणे वरवंटा पाटा देखील आहे आपल्याकडे.
वाव, हे खूप सुंदर ठेवलंय. छान छान. बरं, काय प्राइस आहे याची?
750, 950, 950, 1250.
मस्त मस्त. पूर्ण दगडी आहेत ना हे?
हो, पूर्ण दगडी आहे. त्याचप्रमाणे स्वामींचं हिरण्यगर्भ पुस्तक देखील आहे आपल्याकडे. आधी 3-4 भागांमध्ये होतं, आता हे संपूर्ण एकाच पार्टमध्ये आहे.
पुस्तक एकाच पार्टमध्ये केलेलं आहे. वा वा, म्हणजे 4 भाग एकाच तुम्हाला त्या पुस्तकात भेटून जात आहेत. खूप सुंदर.
त्याचप्रमाणे आपल्याकडे कलश साडी आणि कलश कडी देखील आहे.
कलश काय बोललात?
ही कलश कडी आहे.
हां.
कलश साडी आपण बघितली
हो हो हो. आणि हे कलश कट.
तर कलश डेकोरेटिव्ह साठी कलश कडी देखील आहे आपल्याकडे.
वा वा.
त्याचप्रमाणे आपल्याकडे हा पंचधातूचा दिवा आहे, वास्तुशास्त्रानुसार बनवलेला आहे. हे श्री यंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, महागणपती. त्यासोबत 50 ग्रॅम भीमसेनी कापूर देखील दिलेला आहे.
हां हां.
कापूर लावण्यासाठी हवन पात्र आहे. ट्रेडिशनल दिवा आहे, तेलाचा किंवा तुपाचा तुम्ही दिवा लावू शकता. दिवा लावून यावर कापराची वडी ठेवायची आहे आणि दिव्याच्या फ्लेमने तो कापूर विघटित होणार आणि संपूर्ण घरामध्ये सुगंध दरवळणार.
हां. वा वा.
जेव्हा आपण दिवा लावतोय तिन्ही साईडने आपल्या घरामध्ये प्रकाश पडतो आहे, एक पॉझिटिव्हिटी तयार होते घरामध्ये.
हम्म. हम्म.
जी
खूप सुंदर, खूप सुंदर. बरं, याची प्राइस काय आहे?
हा 1699 रुपयाचा आहे.
हां.
आता आपण ऑफरमध्ये 1499 रुपयाला देतो.
आणि कशाचा बनलाय? मेटल आहे का?
मेटल बॉडी,
वा, खूप छान. म्हणजे त्याला स्वच्छही लगेच करता येईल तुम्हाला. खूप सुंदर.
यामध्ये 3 कलर आहेत.
ब्राऊन आणि हे येलो. शिवाय आपण हे काहीतरी बघतोय वेगळं.
हो, देवाचे टाक स्टँड आहेत ते.
अच्छा, टाक असतात ते गावी आपण देवाचे असतात तेच ना?
हा, त्याचे स्टँड आहेत ते,
म्हणजे असे पडू नयेत म्हणून त्यासाठी.
पडू नयेत म्हणून त्याचं स्टँड आहे.
बरोबर, असेच ते ठेवतात, त्याऐवजी तुम्ही स्टँडवर ते ठेवू शकता.
स्टँड मध्ये अडकवू शकतात आतमध्ये.
खूप सुंदर, खूप सुंदर. आणि याची काय प्राइस आहे?
150, 220 साईज.
साईज वाईज आहे.
त्याचप्रमाणे ग्रेनाइटवर रांगोळी देखील आहे आपल्याकडे.
वा, हे पण छान आहे. हे पण तुम्ही उंबऱ्यावर किंवा तुमच्या घरी पण असं देवघराजवळ ठेवू शकता.
देवघराजवळ पण ठेवू शकता, तुळशीजवळ ठेवू शकता.
ग्रेनाइट आहे का हे?
हो.
वा. आणि ही मग रांगोळी कशी पेंट केली आहे?
पेंट.
खूप सुंदर वाटतं. मग याची प्राइस काय ठेवली आहे?
हे 650 रुपये.
650. वा.
आपल्याकडे हे जवादू प्रोडक्ट आहे, साऊथकडचं प्रोडक्ट आहे हे.
हां,
हे झाडाच्या सालीपासून तयार केलेली पावडर आहे.
झाडाच्या साली पण.
सालीपासून, हा, साऊथकडचं प्रोडक्ट आहे.
ओके.
याला नॅचरल फ्रेग्रन्स आहे.
हां.
यामध्ये कुठलाही केमिकल नाही. एक अत्तर फॉर्म मध्ये देखील आहे आपल्याकडे.
अरे वा, खूप मस्त.
त्याचप्रमाणे आपल्याकडे हे पैठणीच्या पर्स देखील आहेत.
अरे वा. बरं, याची प्राइस काय ठेवली तुम्ही?
हे 150 रुपये.
150ला.
हा.
आणि वॉशेबल आहे का?
हो, वॉशेबल आहे. खणाचं तोरण बघितलं आहे.
दाखव. हे सांगा ह्याच्याबद्दल.
कलश साडी.
हे कलशचं आहे ना?
हा, ही कलश साडी आहे खणाची.
वा. साईडने आपण हे करून मागे बांधू शकतो.
हो, आणि त्याला असा दुपट्टा देखील आहे.
मार्गशीर्षला पण हे युजफुल आहे ना? ह्याची काय प्राइस आहे?
हे 300 रुपयाला आहे.
300ला. वा, व्हेरी गुड, मस्त. सो आता तुम्ही ऑनलाईन वगैरे जर करत असाल तर त्याबद्दल सांगा.
हो, माझं शॉप आहे कल्याणमध्ये. कोणी तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. माझे डेली ऑर्डर्स पण बाय कुरिअर आम्ही पाठवतो, फ्री होम डिलिव्हरी पण पाठवतो.
हां.
त्याचप्रमाणे आउट ऑफ इंडिया पण आपण पाठवतो. तसंच आमचं एक्झिबिशन आउट ऑफ इंडिया देखील असतं.
ओके.
तर तुम्हाला तिकडे देखील हो मिळून जाईल.
होम डिलिव्हरी वगैरे तुम्हाला भेटून जाते. Thank you very much. Video पहा आणि या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि या Ashwini Shinkar आणि आपल्या चिंतामणी कलेक्शनला नक्की भेट द्या. Thank you.